राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज लातूरमध्ये तुमच्या शेतमालाला किती बाजारभाव मिळाला? तर मित्रांनो, शेतमाल हरभरा जाते लोकल आवक सहा क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे त्रेपन्न रुपये क्विंटल, सरसंद्र पाच हजार सहाशे चौसष्ट रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पाच रुपये क्विंटल, सरसंद्र पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक तीस क्विंटल, कमीत कमी सात हजार रुपये क्विंटल, सरसंद्र सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक सोळा क्विंटल, कमीत कमी सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक बावीसशे अडतीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास, सरसंद्र सात हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे बावन्न रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल उडीद जाते काळा आवक सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सरसंद्र सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी पाच हजार ऐंशी, सरसंद्र पाच हजार चारशे वीस, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा आवक दहा हजार तीनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे एक्क्याऐंशी, सरसंद्र चार हजार बेचाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.